दिवाळी ही लाडूशिवाय अपूर्णच, त्यातही बेसनाचे लाडू म्हणजे काय जिभेवर रेंगाळणारी चव. तर यंदाच्या दिवाळीमध्ये मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी खास रेसिपी, ते म्हणजे विदर्भ स्टाईल पाकातील बेसनाचे लाडू. हे लाडू एकदा जर तुम्ही खाल्ले तर मोतीचूर लाडू देखील विसरून जाल, इतके मऊ मुलायम हे लाडू होतात. तुम्ही इथे बघू शकता अगदी सहज हाताने लाडूचे दोन भाग झालेले आहेत. खूप छान लाडू झालेले आहे. तर ही रेसिपी मी खास तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुमचेही लाडू असे खूप छान बनतील, हुकणार नाहीत, फेल होणार नाहीत. तर शंभर टक्के गॅरंटी असलेली रेसिपी सुरू करूयात. तर इथे मी पाचशे ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो बेसन घेतलेले आहे. तर वाटीच्या साहाय्याने सहा आकाराच्या वाटीने मोजलेले हे बेसन आहे. तर अर्धा किलो म्हणजेच पाचशे ग्रॅम बेसनचे आज आपण लाडू बनवणार आहोत. तर तुम्हाला सर्वात महत्त्वाची प्रोसेस इथे हे करायची आहे, तुम्हाला बेसन भाजून नाही घ्यायचे, तर ह्याच्यामध्ये थोडेसे पाणी टाकून घट्टसर असे छान पीठ मळून घ्यायचे आहे. तर ही रेसिपी थोडी डिफरंट आहे, वेगळी आहे. दरवेळी आपण बेसनाचे लाडू करताना बेसन भाजून घेतो, कधी कधी ते आळ्याला चिकटतात, तर ते लाडू खावेसे वाटत नाहीत. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला हे लाडू खूप आवडतील आणि तुम्ही दरवेळी लाडू बनवताना याच पद्धतीने नक्कीच बनवाल. तर इथे तुम्ही बघू शकता मी संपूर्ण पीठ जे आहे थोडंसं पाणी टाकून मळून घेतलेलं आहे. बेसन चिकट असल्यामुळे याला जास्त पाणी लागत नाही, अगदी थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. आणि छानपैकी हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि पीठ छान मळून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला पीठ इथे चिकटत नाही. छान पीठ मळून झालेलं आहे आपलं. यामध्ये मी काहीही ॲड केलेलं नाही आहे, फक्त आणि फक्त बेसन पीठ आहे हे. अर्धा किलो बेसन पीठ छान भिजवलं आहे फक्त पाण्यामध्ये. आता दहा मिनिटासाठी याला आपण झाकून ठेवूयात. तोवर आता आपण इथे आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत. तर त्या पुऱ्या तळण्यासाठी आपल्याला कढई लागणार आहे. गॅसवरती कढई ठेवून घेऊयात आणि त्यामध्ये तेल ठेवूयात. हे तेल आपल्याला थोडं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर तयार केलेल्या बेसनाच्या पुऱ्या आपल्याला त्यामध्ये तळून काढायच्या आहेत. तर आता इथे आपण पुऱ्या तयार करायला घेणार आहोत. तर सर्वप्रथम मी पिठाचा एक छोटा गोळा घेत आहे आणि त्या गोळ्याची एक मध्यम आकाराची पुरी लाटून घेत आहे. बेसनाची पुरी लाटायला थोडीशी चिकट असल्यामुळे पोळपाटाला थोडेसे तेलाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे खाली चिकटणार नाही. आणि एक साधारणतः मध्यम आकाराची पुरी आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे. तर ही पुरी लाटून झाल्यानंतर आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे एक छोटासा गोळा घेऊन त्याला थोडंसं तेल लावून मी एक हलक्या हाताने थोडीशी मध्यम आकाराची पुरी तयार करून घेणार आहे. तर ही पुरी अशा पद्धतीने तयार होत आहे.
हे लाडू खूप छान होतात. याला पुरी आपण तळतो तर त्याच्यापासून एक छान रवा तयार होतो आणि हे लाडू बनतात. तर इथे मी अशा प्रकारे सर्व पुऱ्या तयार करून घेणार आहे आणि नंतर आपण ह्या पुऱ्या तळून घेणार आहोत. तर इथे साधारणतः मी पाच पुऱ्या तयार करून दाखवलेल्या आहेत तुम्हाला. आता तेल गरम झाले की नाही हे चेक करूयात. तर थोडासा गोळा आपण टाकतोय तर तो तरंगतोय, याचा अर्थ आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये पुरी सोडूयात आणि अगदी पाच ते सात मिनिटाच्या आत आपली पुरी तळून होणार आहे. जास्त वेळ लागणार नाही तळणाला, पटकन पुरी तळून होते. दोन्ही साईडनी पुरी छान झाली की आपल्याला ती थंड होण्यासाठी काढून घ्यायची आहे. तर इथे छानपैकी आपण पुरी तळून घेणार आहोत. चमच्याच्या म्हणजे झाऱ्याच्या साहाय्याने पुरी छान पलटून घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता पुरी छान फुगलेली आहे. पुरी फुगली याचा अर्थ ती पुरी आतमधून व्यवस्थित शिजलेली आहे, व्यवस्थित झालेली आहे. हे होणं फार महत्त्वाचं आहे. आतून जर पुरी कच्ची राहिली तर तुमच्या बेसनाचा जो रवा आपल्याला पाडायचा लाडूसाठी तर तो पडणार नाही व्यवस्थितपणे. तर कच्ची राहू नये याची खबरदारी घ्यायची आहे आणि व्यवस्थितपणे आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता मी अशा सर्व प्रकारे पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. तर अर्धा किलो बेसनात माझ्या एवढ्या पुऱ्या झाल्या आहेत. तर ह्या तळून घेतलेल्या सर्व पुऱ्या आता आपल्याला मिक्सरमधून छान बारीक करून घ्यायच्या आहेत. याचा रवा पाडून घ्यायचा आहे बारीक. तर आता मी इथे दोन पुऱ्या घेतलेल्या आहेत, या आपण मिक्सरमधून छान बारीक करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे पुरी. अशा प्रकारे टेक्स्चर, एक रवाळ टेक्स्चर तयार होतं. म्हणजेच थोडक्यात काय, जसं आपण बुंदी तयार करतो तसं या प्रकारे इथे पुऱ्यांचा रवा तयार केला जातो. विदर्भात या पद्धतीने लाडू सर्रास बनवले जातात आणि खूप छान लागतात. तुम्ही नक्की यावर्षी हे लाडू ट्राय करून पहा. तर इथे मी बाकीच्या पुऱ्या देखील छान बारीक करून घेणार आहे. तर अशा प्रकारे इथे आपण संपूर्ण पुऱ्यांचा छान बारीक असा रवा पाडून घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता, बघा कसं टेक्स्चर आलेलं आहे, अगदी रवाळ टेक्स्चर आलेलं आहे आपल्याला. आता इथे महत्त्वाची प्रोसेस, आपण जेव्हा हे बारीक करतो तेव्हा ह्यामध्ये काही जाड मोठे कण राहतात, ते संपूर्णपणे एकाच वेळेस बारीक होत नाही. त्यामुळे काय करायचं, एक रवा गाळण्याची आपली जी चाळणी असते घरामध्ये, तर त्या चाळणीने आपल्याला हे जे पीठ आहे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे आणि यातील जो जाडसर भाग राहणार आहे तो पुन्हा आपण मिक्सरमधून छान बारीक करून घेणार आहोत आणि यामध्ये ॲड करणार आहोत. तर इथे मी संपूर्णपणे व्यवस्थित गाळून घेतलेला आहे आणि जो जाड भाग होता तो देखील बारीक करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे परफेक्ट रवा आपला तयार झालेला आहे, बेसनाचा तयार केलेला. आता आपण पाकाची प्रोसेस करूयात. आता पाक सर्वात महत्त्वाचा, बेसनाच्या लाडूला किती पाक हवा. इथे पाकासाठी मी चार वाटी साखर घेतलेली आहे. ग्रॅममध्ये मोजली तर चारशे ऐंशी ते पाचशे ग्रॅम साधारणतः ही साखर आहे, म्हणजेच काय अर्धा किलो साखर आहे. तर चार वाटी मी साखर घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी आता जे पाण्याचं प्रमाण आहे, रव्याचे लाडू आपण जेव्हा करतो तेव्हा आपल्याला एक तारी पाक हवा असतो, परंतु या लाडूसाठी आपल्याला गोळीबंद पाक हवा आहे. त्यामुळे इथे पाण्याचं प्रमाण अगदी कमी, म्हणजेच काय साखर भिजेल एवढेच पाणी आपल्याला टाकायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता साखर पूर्णतः भिजलेली आहे आपली.
साखर भिजून काहीतरी अगदी किंचितसं पाणी थोडंसं वर आलेलं आहे, बस एवढी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता आपण गॅस सुरू करून पाक शिजवून घेणार आहोत. आता पाण्यामध्ये साखर विरघळेल तोपर्यंत छान चमचा फिरवून घ्यायचा आहे आणि गॅसचा जो फ्लेम आहे तो मध्यमवरती ठेवायचा आहे, म्हणजे मन-, मध्यम आचेवरती आपल्याला गॅस सुरू ठेवायचा आहे आणि पाक शिजवून घ्यायचा आहे. तर इथे ही पूर्णपणे ऑप्शनल आहे. मी स्वतः केशर ॲड करते, केशरमुळे छान कलर येतो. तर इथे मी थोड्याशा पाण्यामध्ये केशर भिजत घालती आहे, यांनी पाकाला छान सुवास देखील येतो आणि एक पिवळसर कलर येतो छान. तर याचा वापर मी नक्कीच करते. तुम्ही ही प्रोसेस स्किप देखील करू शकता, आवडत असेल तर नक्कीच तुम्ही ट्राय देखील करू शकता. तर आता इथे तुम्ही बघू शकता जो साखरेमधला मळ असतो तो तो पांढऱ्या फेसाच्या रूपात वर आलेला आहे. तर आपण आपला पाक स्वच्छ करून घेणार आहोत. हा जो पांढरा फेस वरती आलेला आहे तर ती साखरेमधील घाण असते, ती आपल्याला बाहेर काढायची आहे, म्हणजे आपला पाक छान स्वच्छ होऊन जातो. तर तुम्ही इथे बघू शकता मी सर्व घाण काढलेली आहे, फेस बाहेर काढलेला आहे आणि आता आपला पाक अगदी व्यवस्थित स्वच्छ देखील झालेला आहे. तर आता आपल्याला पाक छान शिजवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला एक तारी पाक नकोय. हे लाडू करताना सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस हीच असते, पाक छान जमणे. तर केशरचे पाणी मी यामध्ये ॲड करत आहे, म्हणजे एक छान सुवास आणि एक पिवळसर कलर येतो छान लाडूंना, त्यासाठी ही ट्रिक मी नेहमी वापरत असते. तर आता लक्षात घ्या महत्त्वाची टिप, बेसनाचे लाडू करताना तुम्हाला पाक एक तारी नकोय. आपल्याला इथे बेसनाचे लाडू करायचे आहेत, त्यामुळे इथे गोळीबंद पाक हवा आहे. तुम्ही इथे बघू शकता साधारणतः एक तार आलेली आहे आपल्या पाकाला. तर ज्यावेळेस आपण रव्याचे लाडू करत असतो त्यावेळेस आपल्याला एक तारी पाक हवा असतो, परंतु बेसनाचे लाडू करताना आपल्याला गोळीबंद पाक हवा असतो. तर तो नेमका कसा चेक करायचा, आपला पाक शिजत आल्यावर मी तुम्हाला दाखवते. तर जर तुमचे लाडू तुम्हाला परफेक्ट हवे असतील तर साखरेचं प्रमाण व्यवस्थित असायला हवं, पाक व्यवस्थित शिजलेला असायला हवा. ह्या प्रोसेस फार महत्त्वाच्या असतात. तर इथे तुम्ही बघू शकता मी तुम्हाला एका पाण्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने आपण थोडासा पाक टाकून बघणार आहोत. तर हे बघा, हाताने ज्यावेळेस मी बोटाने हे पाक फिरवतीये तर तो जमा होतोय. जमा होतोय म्हणजे अगदी गोळीबंद पॅक नकोय आपल्याला, असा जो जमा होतोय टेक्स्चर, हे टेक्स्चर हवंय आपल्याला, म्हणजे लाडू वळवण्यासाठी हा आपला पाक व्यवस्थित झालेला आहे. तर आता तयार केलेलं संपूर्ण बेसनाचा जो रवा होता तो मी या पाकामध्ये सोडत आहे. लक्षात घ्या, मी इथे गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे, फक्त पातेलं जे आहे ते गॅसवरच आहे आपलं. गॅस पूर्ण बंद केला आहे. पाक शिजल्यानंतर गॅस आठवणीने बंद करायचा आहे, नाहीतर तुमचे लाडू होणार नाहीत. तर इथे गॅस बंद केल्यानंतर मी हे व्यवस्थितपणे पाकामध्ये संपूर्ण रवा मिक्स करून घेते चमच्याच्या साहाय्याने. एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला. सुरुवातीला जरी तुम्हाला हे अगदी सैल वाटत असेल तरी जसं जसं ते थंड होत जातं बरोबर तर घट्ट होऊन येत राहतं, तर आपले लाडू तेव्हा छान वळतात. तर साधारणतः आपल्याला हे दोन तासासाठी ठेवून द्यायचं आहे.
आता इथे आपण वेलची पूड ॲड करणार आहोत. वेलची पूड पाकामध्ये नाही टाकायची आपल्याला, ती या स्टेजला टाकायची, कारण त्याचा सुवास जो आहे तो अगदी छान लाडूमध्ये दरवळत राहतो. तर आता मी वेलची पूड छान आपल्या लाडूच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेते आहे आणि दोन तासासाठी झाकण ठेवून आता आपण हे ठेवून देणार आहोत. आता आपले दोन तास संपूर्ण झालेले आहेत. दोन तासानंतर ज्यावेळेस आपण बघतोय तर आपण याचं टेक्स्चर चेक करूयात. तर आता पाक संपूर्ण शोषून गेलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता एक बाइंडिंग टेक्स्चर आलेलं आहे, म्हणजेच काय आपण याचे लाडू अगदी छानपणे वळवू शकतो. तर आता लाडू वळवण्याची तयारी करूयात. तर इथे मी काजू घेतलेले आहेत गार्निशिंग करण्यासाठी. तर आधी मिश्रण छान व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. मिश्रण एकजीव केल्यानंतर एक साधारणतः तुम्हाला ज्या आकाराचे लाडू करायचे आहेत एक मध्यम आकाराचा गोळा मी घेतलेला आहे. हातावरती तो छान दाबून व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे तो एकजीव होतो, एकसारखा होतो आणि दोन्ही हाताच्या साहाय्याने अशा पद्धतीने फिरवून आपल्याला लाडू जोडून घ्यायचा आहे. लाडू जोडल्यानंतर आपल्याला त्यावरती एक काजूचा तुकडा लावायचा आहे. तुम्ही काजू, बदाम, पिस्ता तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स लावू शकता. बघा इथे आपला एक लाडू तयार झालेला आहे. अशा पद्धतीने मी बाकीचे सर्व लाडू छान वळवून घेणार आहे. आणखीन एक लाडू तुम्हाला इथे मी करून दाखवत आहे. बघा असा गोल गोल हातावरती फिरवायचा म्हणजे त्याला खूप छान शेप येतो. तुम्ही हव्यास हाताला थोडेसे तूप लावू शकता, म्हणजे हाताला लाडू चिकटणार नाही आणि व्यवस्थित फिनिशिंग येईल त्याची. बघा अगदी दाणेदार लाडू तयार झालेला आहे. खूप छान दिसतोय लाडू. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण लाडू तयार करून घेतलेले आहेत. आता इथे मी आणखीन सजावटीसाठी जो चांदीचा वर्क मिळतो मार्केटमध्ये मिठाईसाठी तो इथे लावत आहे. दिसायलाही फार छान दिसतात, अगदी असं वाटतं दुकानातून आणलेली मिठाई आहे. तर यंदाच्या दिवाळीमध्ये या प्रकारचे बनवलेले लाडू नक्की ट्राय करून बघा, खूप छान होतात. तुम्ही मोतीचूर लाडूला देखील विसरून जाल. तर कशी वाटली ही रेसिपी मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा आणि नवीन असाल माझ्या यूट्यूब चॅनलला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू. असे सुंदर बनलेले मऊसूत मोतीचूरसारखे दिसणारे बेसनचे दाणेदार पाकातले लाडू खूप छान झालेले आहेत. छान असं टेक्स्चर आलेलं आहे. हे आता ताजे ताजे केलेले आहेत, एक दिवसानंतर आणखीन छान मुरतात हे. तर इथे मी तुम्हाला ताजा लाडू तोडून दाखवते. बघा किती छान टेक्स्चर आलेलं आहे. आणखीन एक दिवस मुरल्यावर हे खूप छान लागतात. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.